संकेतस्थळावरील मंडप काढू देणार नाही मनोज जरांगे पाटील गृहमंत्री व्यासपीठ उचलायला सांगतो का तुम्हाला राज्यातील वातावरण दूषित करायचंय का संचारबंदी कशामुळे लावली संचारबंदीचा आम्ही आदर केला मंडप कसा काढता ते बघतोच मी अंतर्वालीत जाणार मंडपाला हात लावून दाखवा तुम्ही दादागिरी करायला लागले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज देवेंद्र फडणवीस मोबाईल पाहू टाका स्टेज काढून टाका स्टेज काढून टाकायला मला अधिकार नाही त्याला उपोषण नाही करायचे गावकऱ्यात व्यासपीठ उचला म्हणजे तिथे व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय कादे गेले मराठा मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची राज्यात मी नाही होऊ दिलं राज्यात काही हे गृहमंत्री त्या दिवशी होतं आजही पुन्हा तेच आम्हाला इकडे काढून दिलं उपचार घ्यायला मी मजेशीर सांग सात उपचार घेत बसू समाज संकटात असताना समाज संकटात मी उपचार घेऊ त्यावेळेस उपोषण अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं ना आता बोलणं काहीच नाही तिथे काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला कसंमुळे संचारबंदी लावली काय कराणी संचारबंदी लावायला लावली तर ठीक आहे काय हरकत नाही तुमच्या आदर करायला आम्ही संचारबंदी पाचच लोक तिथे होते तुम्ही मंडप काढा म्हणजे गा? काळावर कसं मंडप काढता तुम्ही वारे गृहमंत्री हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना लोकशाही मार्गाने कोर्टाने मान्य कोर्टाने सांगितलंय हायकोर्टानं लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे वैयक्तिक अधिकार कोणी हिसकाउ नाही घेऊ शकत तरी तुम्ही काढून टाकणार हे काढा कसं काढतात बघतो हे सगळं गृहमंत्र्यांनी सांगितल्या शिवाय दिवस केलं काय करायचं त्यांचं काय म्हटलंय आता मी आंध्रवाडी जाणार कस का मंडप तुम्ही म्हणजे लोक कसं मी आरम घेऊ का इकडं सलाय पण का दादागिरी कशामुळं मंडपला हात लावून दाखवा तुम्ही कस मंडप काढता कसं व्यासपीठ काढता जेल मध्ये तुला अटक सांगतो अटक कर चल असले नाटकं नाही करायचे अजिबात हो काढून घ्या म्हणजे उचलून नाही आला तिथं पोरं नेलं दोन चार उचलून त्यांनी काय करायला काय तुम्ही मराठ्यांना म्हणजे संपवलं नाही घरात त्याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग तुम्हाला बोलल्यावर लई शब्द लागतात ना कारभार निभाव लागतो पहिले जर उपोषणला बसले ना तर राजाला दया येत होते असा राजा, राजा नसतो राजा असे लोकशाही मार्गाने आम्हाला उपोषण करणे उपटून फेकत नसल्यात तुम्ही कस काय उकटून फेकता बघ तुम्ही पण